नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्री क्षेत्र धोत्रा येथे महाशिवरात्रीपासून भव्य यात्रा महोत्सव प्रशासनाकडून आढावा बैठक. बातमीदार सलीम कुरेशी. श्री क्षेत्र धोत्रा येथे श्री सिद्धेश्वर महाराज यात्रा महोत्सव दिनांक 26 फेब्रुवारी ते 19 मार्च या कालावधीत साजरा होणार आहे. या यात्रा महोत्सवात आलेल्या भाविक भक्तांसाठी आवश्यक सोयी सुविधांचे प्रभावी नियोजन करण्याचे निर्देश आमदार अब्दुल सत्तार यांनी प्रशासनाला दिले आहेत. यात्रेत येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेता त्यांना पायाभूत मूलभूत सुविधा निर्माण करणे तसेच यात्रा महोत्सव उत्साहात व शांततेत पार पाडण्यासाठी विश्वस्त, गावकरी व प्रशासनाने समन्वयाने काम करावे असे आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. श्री क्षेत्र धोत्रा येथील श्री सिद्धेश्वर महाराज यात्रा उत्सवाच्या अनुषंगाने आमदार अब्दुल सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली धोत्रा येथील श्री सिद्धेश्वर महाराज मंदिर समोरील सभामंडपात प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेल्या उपाययोजनाबाबत आढावा बैठक पार पडली. या बैठकीत आमदार अब्दुल सत्तार यांनी करण्यात आलेल्या उपाययोजनांचा खातेनिहाय आढावा घेतला. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना त्यांनी निर्देशित केले. आढावा बैठकीत तहसीलदार संजय भोसले, नायब तहसीलदार पुरवठा बळीराम मुंडे, अजिंठा पोलीस ठाण्याचे API Amol Dhakane, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव पाटील तायडे, माजी सभापती रामदास पोलादकर, विजय आबा दौंड, विस्तार अधिकारी शेळके, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता अशोक शाखावार, शाखा अभियंता पांडुरंग चौधरी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आकाश मनगटे, पाणी पुरवठा विभागाचे अभियंता गजानन जंजाळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता देशमुख तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य मुरलीधर काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संदीप राऊत, सांडूसिंग जाधव, माजी पंचायत समिती सदस्य शेख सलीम, राजूमिया देशमुख, सुधाकर बनकर, शामराव होळकर, पद्माबाई जाधव, RD Jadhav, Komalsingh Jadhav, Amol Jadhav, Gopal Jadhav, Vishal Jadhav, Anand Jadhav, Harsingh Jadhav, Ganesh Jadhav, Rajendra Jadhav, Roshan Jadhav, Pravin Jadhav, Ankush Pawar, Subhash Jadhav आदींसह शासनाच्या विविध विभागाचे अधिकारी, गावकरी उपस्थित होते. आमदार अब्दुल सत्तार यांनी श्री क्षेत्र धोत्रा येथील श्री सिद्धेश्वर महाराज यात्रा महोत्सवात भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा, शौचालय, परिसर स्वच्छता, पोलीस बंदोबस्त आदी सोयी सुविधा उपलब्ध करण्याच्या सूचना दिल्या.
मागच्या वर्षी त्यांनी 2-3 वर्षापासून.
अरे दादा, मी काय, तुम्ही मागच्या वेळेस चांगलं काम केलं, यावेळेस नाही केलं तर मग ना इलाजाने पोलिसांना तुमच्या विरुद्ध कारवाई करावं लागेल. ही जबाबदारी आहे, एका टालवाटलवीची गोष्ट नाही आहे. ही यात्रा आमच्या तालुक्याची एकमेव यात्रा आहे. हे जो पवित्र मंदिर आहे, या परिसरामध्ये हजारो भाविक येतात. सर्व भाविकांना रात्री लाईट जाणार नाही, त्यांना काही हे होणार नाही, याची दक्षता घ्या.
बरोबर आहे. जे तुम्हाला वाटतं ना असे काही ट्रक येईल किंवा ST येईल, त्याला लागणारा एखादा वायर असेल, खाली असेल, त्याला मेंटेनन्ससाठी वरती करून घेण्यासाठी अजून 5 दिवस, मला 5 दिवस बाकी आहे अजून. बोला, व्यवस्थापनतर्फे आहे का आले बाबा? अरे बाबा इकडे ना खुर्चीवर बसून तुम्ही ना काही आहे का आदेश?
आदेश म्हणजे रात्रंदिवस तिथे पोलीस पाहिजे.
ते झालं.
झालं का?
हा, हे पोलिसांचं ती जबाबदारी दिली. त्यानंतर लाईटची जबाबदारी दिली, पिण्याच्या पाण्याची दिली, मंडळाची दिली, ग्रामसेवकांना ग्रामपंचायत पासून तर BDO पर्यंत त्या जबाबदाऱ्या दिल्या. तहसीलदार साहेबांनी स्वतः त्यांची एक टीम बनवलेली आहे, ती टीम नायब तहसीलदारवर जबाबदारी राहील. रेव्हेन्यू, ग्रामविकास, ST महामंडळ, यात्रेकरू येणाऱ्या लोकांना होत आहे.
चांगलं व्हायला पाहिजे.
अजून बोला. हे विजूआबाकडे अन्नदानाची जबाबदारी, ते काही करत नाही आणि ते काही होत नाही.